नवीन वर्षात येणारा सण म्हणजे मकरसंक्रांत, त्यासाठी आपण खाससा गोड पदार्थ बनवतो. नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार अगदी तिळाची सोप्या पद्धतीने पोळी आणि ही चवीला ना खूप सुंदर लागते आणि अशी खुसखुशीत तयार होते. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता त्यासाठी जे मी साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. तूप घेतले, एक दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे. हे आपल्याला फक्त हे तूप भाजण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर एक मीडियम चमचा वेलची आणि जायफळची पावडर घेतली आहे. एक छोटा वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे दोन वाटी घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी आपण तीळ घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण हे कणिक घेतले ते आपण मळून घेऊया. त्यासाठी मी एक प्लेट घेतली आहे आणि दोन वाटी ह्यामध्ये मी गव्हाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना जर का तुम्हाला गव्हाचं पीठ दोन्ही वाटी घालायचं नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठसुद्धा घालू शकता. पण मी ह्या ज्या पोळ्या बनवणार त्या मी गव्हाच्या पिठाच्याच बनवणार आहेत. आता ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते एक दोन ते तीन चमचे तेल घालूया. कच्चं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला हे पीठ आहे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या पिठाला व्यवस्थित हे तेल लागलं पाहिजे. पूर्ण पिठाला व्यवस्थित मी तेल लावून घेते. असं थोडंसं पीठ आहे ना हे असं आपला गोळासारखा बनतोय, म्हणजे व्यवस्थित तेल लागलेलं आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि आपण पीठ मळून घेऊया. एकदम पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला एकदम लूज असं पीठ बनवायचं नाही आहे किंवा एकदम घट्ट असं आपल्याला पीठ बनवायचं नाही आहे. जसं नॉर्मल आपण जे चपातीसाठी मळतो ना तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं आहे अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये मी पुन्हा दोन ते तीन चमचे तेल घालते आणि त्यानंतर आपण हे पीठ आहे पुन्हा मळून घेऊया. पोळी बनवण्यासाठी आपलं पीठ हे रेडी झालेलं आहे आणि एकदम मी अशी बघा अशा पद्धतीने एवढं सॉफ्ट असं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये एक पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता तिळाची पोळी बनवण्यासाठी आपल्याला सारण बनवायचं आहे. तर सारण बनवण्यासाठी मी जे पाव वाटी शेंगदाणे घेतले ते भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झालेत. शेंगदाण्याचा तडतडण्याचा आवाज येतो म्हणजे शेंगदाणे आपले भाजून झालेत. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर एक वाटी मी तीळ घेतले होते ते भाजून घेऊया. हे तीळ आहेत ना हे आपले साधे तीळ आहेत आणि जर का तुम्हाला ह्या जागेवर पॉलिशचे तीळ वापरायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, पण साधे तीळ घेतलेत कारण चवीला खूप छान लागतात.
तीळ सुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे. तिळाचा कलर चेंज झालाय, म्हणजे थोडासा लालसर असा आलेला आहे, म्हणजे तीळ सुद्धा खूप छान भाजलेले आहे. खमंग असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅस ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे सुद्धा तीळ भाजलेले आहेत. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. तीळ भाजल्यानंतर आपण एक छोटा वाटी बेसन घेतलं होतं ते भाजून घेऊया. मंद आचेवर आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचे आहे. बेसन आहे ना, मी हे कोरडंच भाजून घेतलेलं आहे आणि बेसन भाजल्यानंतर एक खमंग खूप छान येतो, म्हणजे सुवास खूप छान येतो, तेव्हा आपल्याला समजून जातं की बेसन हे व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता हे बेसन आपलं भाजून झालं आहे. आता मी गॅस बंद करते, कारण जेणेकरून हा तवा असतो ना तो बऱ्यापैकी गरमच राहतो, त्यामुळे पीठ व्यवस्थित हे भाजलं जातं. तीळ आणि शेंगदाणे आपले भाजून झालेत. शेंगदाण्याची सालं मी काढून घेतलेली आहेत. आता हे शेंगदाणे आहेत ना आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे, बारीक असे मी करून घेते. आणि जेव्हा आपण शेंगदाणे मिक्सरला दळणार आहेत म्हणजे वाटणार आहेत त्यावेळेस मागे पुढे बटन करून आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित अशी याची पावडर करून घ्यायची आहे. शेंगदाण्याची पावडर आहे ना मिक्सरला करून घेतली आहे, एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. एकदम बारीक अशी मी ही पावडर करून घेतली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ मिक्सरला वाटून घेऊया. सेम प्रोसिजर करायची आहे, मागे पुढे मिक्सरचं बटन फिरवून ही आपल्याला पावडर बनवून घ्यायची. मिक्सरला मी तिळाची पावडर अशा पद्धतीने एकदम बारीक अशी करून घेतली आहे, कारण का मिक्सरचं काय फास्ट फिरवला तर तिळाला लगेच तेल सुटतं, म्हणून मागे पुढे बटन असं करून आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. आता मी ना एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण हे सारण आहे ना हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता हे सर्व मोठ्या भांड्यामध्ये मी हे तीळ आहेत म्हणजे आपण पावडर बनवली आहे ती घालून घेते. आता ही तिळाची पावडर ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये घातलेली आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट केला होता तो सुद्धा घालूया. हे सर्व मिश्रण आहे ना आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक वाटी गूळ घेतलं होतं ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. गूळ आहे ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर मी गुळाच्या पावडरचा वापर केला आहे. जर का तुमच्याकडे गुळाची पावडर नसेल तर तुम्ही जे तुमच्याकडे गूळ असेल ते उपलब्ध केलं तरीसुद्धा चालेल, पण जर का मोठं गूळ असेल तर ते बारीक कापून घ्या, म्हणजे मिक्सरला जेणेकरून व्यवस्थित वाटलं जाईल. त्यानंतर वेलची पावडर. आता हे ना सर्व मी एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व करून घेतले आहे. आता मागे पुढे करून मी व्यवस्थित हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेणार. गूळ घालून आपण मिक्सरला ह्याची पावडर करून घेतली आहे. एकदम मस्त असं सर्व मिश्रण हे रेडी झालं आहे. म्हणजे हे सारण आहे ना आपण पुरण जे रेडी झाले आपल्याला पोळी बनवायचं यासाठी, तर मी एक बाउल घेतलं आहे आणि जे आपण बेसन घेतलं होतं जे भाजलं होतं ते ह्यामध्ये घालूया.
मिक्सरला वाटायचं कारण का, जेणेकरून जे आपण गूळ घातलं होतं ना ते व्यवस्थित तिळामध्ये आणि शेंगदाण्याची जी पावडर केली होती त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून आणि व्यवस्थित वाटलं जातं. त्यामुळे कसं पोळीमध्ये सारणसुद्धा असं मस्त असं भरलं जातं, म्हणजे एकजीव होते त्यामुळे. आता हे सर्व मी सारण आहे ना हे मिक्स करून घेऊया. जे बेसन पीठ घातलं होतं त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून बघा अशा पद्धतीने असा गोळा आपला रेडी झाला पाहिजे. हे सर्व मिक्स करून घेते आणि सारण आहे ना एकदम एक नंबर असं झालं आहे. आणि जे आपण प्रमाण घेतलं ना गुळाचं एकदम परफेक्ट आहे. जर का तुम्हाला जर का गोड वगैरे आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं गोड म्हणजे कमी घातलं तरी चालेल. सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे सारण आहे एकदम मस्त असं रेडी झालं आहे. चवीला तर एक नंबर लागते आणि अशा पद्धतीने आपला गोळासुद्धा रेडी होतोय. तर आता हे सारण आहे हे आपण बाजूला ठेवूया आणि एक पंधरा मिनटं झाली आहे, त्याच्यामुळे आपलं पीठसुद्धा खूप छान उमललेलं आहे. हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये, त्याच प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आणि पीठ देखील खूप छान असं मुरलेलं आहे. एक मिनिटासाठी, एक दोन मिनिटासाठी आपण पुन्हा हे मळून घेऊया. आता या पिठाचा ना आपल्याला एक छोटासा गोळा बनवायचा आहे. त्यासाठी मी हाताला थोडंसं तूप घेतलेलं आहे. जर का तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. जसं आपण चपातीला गोळा बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला बनवायचा आहे. जसं आपण पुरणपोळीला जसं पुरण भरतो त्या पद्धतीनेच आपल्याला पुरण भरायचे, म्हणजे एक छोटी अशी वाटी बनवायची आहे आपल्याला. जसं तुम्हाला छोटी मोठी साईजची पोळी पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक छोटी वाटी बनवली आहे. त्यानंतर हा जे आपण सारण बनवलं आहे त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. वाटीप्रमाणेच आपल्याला सारण घालायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण हे पीठमध्ये घालायचं आहे अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं हे सारण सर्व आणि त्याच्यावरती आपल्याला पीठ घ्यायचं आहे, असं पॅक करून घ्यायचं आहे. तर मी हे एक पोलपाट घेतलेलं आहे आणि आपण जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते फक्त आपण लाटण्यासाठी घेणार आहोत, जेणेकरून ना तांदळाचं पीठ घेतल्यामुळे काय होतं, पोळी खूप छान लाटली जाते. त्याच्यामुळे मी तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहे. जर का तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि अशा पद्धतीने आपण थोडंसं सारखं करून घ्यायचं, म्हणजे थोडासा हाताने हा गोळा आहे हा पसरवून घ्यायचा. आता ही पोळी आहे आपण लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पू पोळी आहे ना ही लाटून घ्यायची आहे. आता ही पोळी आहे ना व्यवस्थित लाटून झाली आहे. एकदम आपल्याला पातळसुद्धा पोळी लाटायची नाही आहे किंवा एकदम खूप जाडसर नाही, एवढ्या पद म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला एवढी जाड लाटायची आहे. आता ना हे आपल्याला सारण जे आपण भरलं आहे ते आपल्याला व्यवस्थित दिसतंय. आणि जर का तुम्हाला असं वाटलं हे एक्स्ट्राचं पीठ आहे तर आपण व्यवस्थित असं हे कट करून घ्यायचं. आणि जर का तुम्हाला कट नसेल करायचं तर नाही केलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे एखादा डबा असेल तर तुम्ही डब्याने सुद्धाही कट करू शकता.
दिसायला खूप छान वाटतं, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने हे कट करून घेते. खूप छान अशी पोळी रेडी झाली, एकदम मस्त अशी झाली. आता पोळी आपली रेडी झाली आहे, आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि हे मी तूप घेतलं होतं ते थोडंसं आपण गरम करून घेऊया. तूप आपण पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण पोळी भाजूया. तवा देखील मस्त असा गरम झालेला आहे. आता ही पोळी आहे ह्यामध्ये मी घालते. पोळी आता एक साईडने भाजलेली आहे, ही आता बघा मस्त फुगते. आता आपण पलटी करून घेऊया. मीडियम गॅसवर आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला ही भाजून घ्यायची आहे, जेणेकरून कुठल्याही भागामध्ये अशी कच्ची नाही राहिली पाहिजे. त्याचे काठ सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आणि पोळी देखील बघा मस्त फुगली आहे. आता आपण तूप लावूया. आता मी दुसरं पुन्हा पीठ घेते. एक पोळी आपली रेडी झाली आहे, पुन्हा आपण दुसरी पोळीसुद्धा बनवून घेऊया. सेम प्रोसिजर आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने वाटी मी बनवून घेते आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण सारण घालूया. असं बोटाने असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ आहे थोडंसं वरती घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला असं वाटलं की सारण अजून लागणार आहे तर तुम्ही पुन्हा ह्यामध्ये घालू शकता, जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. खालचा हात आहे हा असा गोल गोल फिरवत जायचा, जेणेकरून हे सर्व पीठ आहे वरपर्यंत येतं आणि सारण असं व्यवस्थित बसलं जातं. हे बघा, आणि अशा पद्धतीने पुन्हा आपण वाळून घ्यायचं आहे. जसं आपण मोदक बनवतो त्यावेळेस आपण सारण बनवतो तशा पद्धतीनेच. हे बघा, आणि पुन्हा हे पीठ आहे हे व्यवस्थित करून घ्यायचं आणि आता व्यवस्थित हाताने पुन्हा सारखं करून घ्यायचं. आता पुन्हा मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, आपण पोळी लाटून घेऊया. अगदी अलगद हाताने आपल्याला लाटून घ्यायची. आता हे उरलेलं एक्स्ट्राचं पीठ आहे हे मी कट करून घेते. कातणीने आपण हे कट करून घेऊया. खूप छान अशी पोळी आपली पुन्हा रेडी झाली, ही सुद्धा आपण भाजून घेऊया. एकदम मस्त अशी फुगली आहे. आता मी पलटी करून घेतली आहे. तूप लावून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व ह्या पोळ्या आहेत त्या भाजून घेते. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण तूप लावून घेऊया. एकदम खमंग अशी आपण ही पोळी रेडी झाली आहे आणि चवीला एक नंबर लागते. खूप छान अशी झाली आहे.
सगळ्या पोळ्या आहेत ना मस्त अशा रेडी झाल्यात आणि भाजूनसुद्धा सगळ्या झाल्यात. मी एक तुम्हाला मध्ये कसं पुरण भरले ते दाखवून घेते. हे बघा, एकदम मस्त अशी रेडी झाली आहे. खूप छान अशी झालेली आहे. पूर्ण अशी ओपन होते आणि खूप छान झाली आहे बघा. दिसते पुरण किती छान झालं आहे बघा. आणि खमंग अशी आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये संक्रांतीसाठी खास अशा पद्धतीने तिळपोळी बनवली जाते आणि मी आज तुम्हाला खास तिळपोळीची म्हणजे संक्रांतीसाठी स्पेशल ही रेसिपी दाखवली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि ह्या सर्व व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या बघतात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजची टीप म्हटली तर ह्या पोळ्या आहेत ना ह्या सर्व रेडी आहेत आणि मी छोट्या मोठ्या अशा साईजच्या बनवलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर मी ह्या गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. गव्हाच्या पिठामुळे कसं कलर थोडा चेंज होतो आणि मी खमंग अशी भाजून घेतलेली आहे. जर का तुम्हाला इथे मैद्याचं पीठ वापरायचं असेल तर तुम्हाला ती पांढरी अशी कलरची पोळी दिसेल, तर तुम्हाला मैदा वापरायचा असेल तर तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.